नमस्कार, मी Minal Male Madvi. News Marathi twenty four by सेव्हनच्या बातम्या गावाकडच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. देशभरात गाजलेल्या शांताबाई या गाण्याचे हक्क विकत घेतल्यानंतरही सुमित म्युझिक कंपनीनं कराराचं उल्लंघन केलं असल्याचा आरोप दिग्दर्शक संजीव कुमार राठोड यांनी Patrakar Parishad केला. राठोड यांनी सांगितलं की बारा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांच्यासोबत करार करून जय जगदंबा प्रोडक्शनच्या नावानं या गाण्याचं पुनर्चित्रीकरण, रिमिक्स आणि आजीवन प्रदर्शनाचे सर्व हक्क विकत घेण्यात आले. याच कराराच्या आधारे the Maharashtra file या चित्रपटात शांताबाई हे गाणं सनी लिओनी आणि सयाजी शिंदे यांच्यावर चित्रित करण्यात आलं. या गाण्याला मराठी सिनेमाच्या इतिहासातील सर्वात महागडं गाणं असा मान मिळाला. सनी लिओनी ही आधुनिक शांताबाई म्हणून प्रेक्षकांसमोर येणार आहे. परंतु राठोड यांच्या मते सुभाष परदेशी यांनी नियत बदलून कराराचं उल्लंघन करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आता नांदेड इथल्या विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची तयारी सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
शांताबाई जे जगप्रसिद्ध जे गाणं आहे, मराठी मराठी जो आपला कलाकार जो संजय लोंढे जे आहे यांनी जे तयार केलेले जे गाणं होतं, याचे राईट्स जे आहे की मी दोन हजार पंधरा मध्ये घेतलेले होते सुमित म्युझिक कंपनीकडून. आणि सुमित म्युझिक कंपनीने कराराचे उल्लंघन करून वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी कराराच्या नंतर सुद्धा जे आहे की त्यांनी पूर्ण उल्लंघन केलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी ते गाणं टाकलेलं आहे. जसं अमेझॉन प्राईम आहे, सॉरी अमेझॉन म्युझिक आहे, ऍपल म्युझिक आहे, स्पॉटीफाय आहे. हे दोन हजार पंधराच्या नंतर त्यांना टाकण्याचा काहीच अधिकार नाही. त्याचे permanent perpetual I P R हे पूर्ण राईट्स कायदेशीररित्या जे आहे की त्यांनी मला दिलेलं आहे. त्यांनी ते ॲग्री सुद्धा करत आहेत की तुम्हाला दिलेलं आहे, तरी सुद्धा ते करत नव्हते. त्यांचे जे सुमित म्युझिक या नावाने जे युट्यूब चॅनल वगैरे आहे, कंपनी आहे, त्या कंपनी च्या विरोधात सुद्धा आम्ही गुगल, युट्यूब या सर्व प्लॅटफॉर्मवर तक्रार केल्यामुळे ते गाणं जे आहे की त्यांना त्यांच्यावर स्ट्राईक मारून ते काढण्यात आलेलं आहे. आता हा गाणं कुठंच नाही आहे. हे गाण्याचे हक्क माझे आहेत. याच्यामध्ये सनी लिओनी, सपना चौ सनी लिओनी, सयाजी शिंदे हे या गाण्यावर जे आहे की डान्स करताना पूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहेत. आणि हा भव्य दिव्य असं गाणं जे आहे तयार केलेलं आहे. आणि या हा हे गाणं जसं एक South India South Indian film industry असेल, त्यानंतर म- म- बॉलिवूडची असेल, त्या त्याच्यापेक्षाही जबरदस्त आणि टक्कर देणारं जे आहे की गाणं अं, मी मराठी परत अं, पूर्ण प्रेक्षकांना जे आहे लवकरच ते पाहायला भेटणार आहे. त्यांना त्यांना ज- जे आहे की माझ्या फिल्म बद्दल किंवा बा- गाणं टाकण्याबद्दल अधिकार नाही, पण त्यांचा जो मालकी हक्क कोणाचा आहे, I P R कुणाचे आहेत, मेन आमच्या भाषेमध्ये I P R म्हणजे मालकी हक्क. मला ट्रान्सफर दिल्याच्या नंतर त्यांचे कसे होऊ शकतात? म्हणजे शांताबाई एकच आहे, त्याचे द- दोन बाप कसे होऊ होऊ शकतात? बाप तर एकच राहणार आहे. मी त्यांच्या अगेन्स्ट मध्ये मी सुद्धा एफ आय आर करणार आहे. अं, इथंच नांदेडमध्ये मी अं, विमानतळ पोलीस स्टेशन मध्ये यांची आताच तक्रार करणार आहे आणि एफ आय आर करणार आहे आणि पुढची कायदेशीर प्रक्रिया आम्ही पहिले तीन तीन वेळेस लिगल नोटीस दिलेली आहे, तरी त्यांनी आजपर्यंत आम्हाला I P R तुम्ही तुमचे आहेत अं, असं असं जे आहे की आम्हाला अं, काही दिलेलं नाही किंवा काही नाही आणि वारंवार आम्हाला इकडून बाकी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर असे करून त्यांनी आम्हाला सुद्धा कॉपीराईट्स टाकत आहेत, स्ट्राईक मारत आहेत अं, गाण्यावर. त्यामुळे अं, आमची आता पुढची कायदेशीर प्रक्रिया जी आहे की आता सुरू होईल. हा, या या चित्रपटामध्ये अं, बरेच स्थानिक कलाकार मी घेतलेले आहेत, जसे अं, विरू स्व- स्वामी आहे, हा सुद्धा खूप चांगला कलाकार आहे इथला. अं, त्यानंतर अं, म- जीवन आडे हे अं, खूप चांगल्या पद्धतीने आणि एक अं, समाज कल्याण मंत्र्यांचा रोल जे आहे की त्यांनी केलेला आहे. अं, आणि प्रते- अं, त्यानंतर एक सुरेश पिल्ले म्हणून अं, आपले इथले ऍक्टर आहेत, ते सुद्धा मेन सेकंड लीड मध्ये ऍक्टर आहेत. म्हणजे आपण आपल्या ग्रामीण भागाला दे- मुंबई दे- अं, दिल्ली कुठे जरी असलो तरी आपल्या ग्रामीणचा टच आपल्या आपल्या लोकांना समोर कसं न्यावं या पद्धतीनं जे आहे की मी आपल्या अं, चित्रपटामध्ये तेव्हा कलावंत, नांदेड ही कलावंतांचीच भूमी आहे आणि वेगवेगळे कलाकार अं, संघर्ष करत आहेत. इथून सुद्धा अं, चित्रपट निर्मिती वगैरे होत आहेत आणि आता माझा हा चित्रपट अं, प्रदर्शित झाल्याच्या नंतर माझे माझी स्वतःची म्युझिक कंपनी आणि ओटीटी चॅनल, म्युझिक तर ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे, ओटीटी सुद्धा माझं राहणार आहे. त्यामुळे मराठी कलाकारांसाठी, विशेष करून आपल्या ग्रामीण भागातील कलाकार असो अं, कलाकार असो, म्युझिक डायरेक्टर असो, लिरिक्स रायटर असो, गायक असो, या सर्वांना माझ्याकडे संधी जी आहे की आता उपलब्ध राहणार आहे. आणि लवकरच आता माझा चित्रपट फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. ए फिल्म्स जे आहे की या चित्रपटाला प्रदर्शित डिस्ट्रीब्यूट करत आहे. One of the biggest company आहे ए फिल्म्स इंडियामध्ये, जे जे फक्त मोठे मोठे फक्त चित्रपट डिस्ट्रीब्यूट करतात, जसे पुष्पा असेल, आर आर आय आहे. मराठीत ते एकदम कमीच करतात, पण त्यांना ज्यावेळेस आपली क्वालिटी त्या लेवलची दिसल्यामुळे ते आपल्याला अं, आपला चित्रपट जे आहे की डिस्ट्रीब्यूट करत आहेत.
जो पुण्याच्या एका झोपडपट्टीमध्ये राहणारा संजय लोंढे यांनी लिहिलेलं गाणं होतं ते आणि त्यानं म्युझिक केलेलं होतं. त्याच्या भावाची त- तब्येत खराब होती आणि हॉस्पिटलाइजमध्ये होता तो, तर त्याला वाचवण्यासाठी म्हणून त्यांनी ते गाणं पंचवीस हजारामध्ये सुमित म्युझिक कंपनीला विकलं होतं आणि त्याची ते मूळ कलाकृती होती. त्यानंतर त्या रा- गाण्याचे जे पूर्ण हक्क जे आहे मी दोन आणि त्या वाईट आणि तोट्यामध्ये जात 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 आहे. मराठी इंडस्ट्रीमध्ये अ, कोणीही प्रोड्युसर किंवा ब- हे असं इन्व्हेस्ट करायला घाबरत आहेत. आता माझ्यासारखा तांड्यातून गे- जाऊन मुंबईमध्ये एक आपलं स्वप्न जे होतं की एक डायरेक्टर बनावं आणि एक मोठा चित्रपट करावा, भव्य दिव्य चित्रपट करावा, महाराष्ट्राच्या लोकांसाठी कलाकृती जी आहे एक सादर करावी.
कन्नड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी कन्नड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलंय की ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करण्याचं राहिलं असेल त्या शेतकऱ्यांनी आपल्या गावातील महसूल प्रशासनानं नेमणूक केलेल्या महसूल सहाय्यकाच्या मदतीनं ती करून घ्यावी. या आव्हानासोबतच त्यांनी प्रत्यक्ष शेताच्या बांधावर जाऊन मोबाईलद्वारे ई महसूल सहाय्यकाच्या माध्यमातून ई पीक पाहणीचं प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना करून दाखवलं. यावेळी त्यांच्यासोबत उपसरपंच रवींद्र बनकर, माजी उपसरपंच रावसाहेब शिंदे, सदस्य विजय साळवे, तलाठी सतीश बनकर, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साळुंके यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात नाचनवेल यांनी.
नमस्कार, मी विद्याचरण कडवकर, तहसीलदार कन्नड. कन्नड तालुक्यातील शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण आपल्या पिकाची ई पीक ई पीक पाहणी कंपल्सरी करणं गरजेचं आहे. आपल्या तालुक्यामध्ये पन्नास टक्क्याच्या आसपास आपण केलेलीच आहे, परंतु राहिलेली सुद्धा ई पीक पाहणी आपल्या प्रत्येक गावामध्ये सहाय्यक नेमलेले आहेत, त्यांच्या मदतीने त्यांच्या माध्यमातून आपल्याला करावयाचे आहे. सहाय्यक आपल्याला आपल्या शेतामध्ये हजर राहण्यासाठी आदल्या दिवशी सांगतील, गावात दवंडी देतील. आपण आपल्या शेतामध्ये उपस्थित राहावं आणि सर्वांनी ई पीक पाहणी करून घ्यावी. मित्रांनो, यापुढे शेतीसाठी मिळणारे प्रत्येक अनुदान हे ई पीक पाहणी या गोष्टीशी लिंक आहे. त्यासोबतच आपल्याला फार्मर I D पण काढायचा आहे आणि फार्मर I डीसुद्धा याशी लिंक आहे. त्यामुळे फार्मर I D काढला नसेल तर फार्मर I D पण काढून घ्या. जवळच्या माहिसेवा केंद्रात सी एस सी सेंटरमध्ये नोंदणी करा आणि ई पीक पाहणी झाली नसेल तर आपल्या गावातील सहाय्यकाच्या मदतीने ई पीक पाहणी करून घ्या. सहाय्यक यांचे नाव, मोबाईल नंबर आपले संबंधित ग्राम महसूल अधिकारी यांना संपर्क साधल्यास ते पण आपणास नक्कीच सांगतील. धन्यवाद.
अकोट हिवरखेड मार्गावर अकोटपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर सटवाई मातेचं प्राचीन मंदिर आहे. या सटवाई माता मंदिरात नवरात्र उत्सवात भाविकांची चांगलीच मांदियाळी पाहायला मिळाली. भक्तांच्या हाकेला धावून येणारी सटवाई माता म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या मंदिराला आजूबाजूच्या परिसरातील तसंच विविध राज्यातील भाविक भेट देतात. मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी आई सटवाईचं दर्शन घेण्यासाठी भाविक गर्दी करताना दिसून येतात. नवरात्र महोत्सवाच्या काळात तर भजन कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रमाची प्रचंड रेलचेल पाहायला मिळाली. मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. या ठिकाणी भव्य दिव्य असा नवरात्र उत्सव संपन्न झाला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवई यांनी. लोणार तालुक्यातील बीबी या गावात दरवर्षीप्रमाणे मारवाडी समाज बांधवांनी दुर्गा माता उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा केला. विशेष म्हणजे या दुर्गा माता मंडळाचे अध्यक्ष तुषार अग्रवाल आणि उपाध्यक्ष तेजस अग्रवाल हे गेले बत्तीस वर्ष कायम आहेत. दुर्गोत्सवामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांना सर्व समाज बांधव आणि व्यापारी वर्गानं मोठा प्रतिसाद दिला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
आपण पाहत आहात येतं पाहत आहात News Marathi twenty four by seven आणि आपण आलेलो आहोत ओम दुर्गा माता मंडळ बीबी या ठिकाणी आणि या ठिकाणी ड्रेस कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे आणि या लहान बालकांकडून आपण जाणून घेऊयात अं, त्यांनी कोणकोणते डायलॉग बनवलेले आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अं, कोण सांगते मला अगोदर? बाळा, तुझं नाव काय?
प्रज्वल निलेश भांगडिया.
प्रज्वल निलेश भांगडिया. आणि तू काय डायलॉग तयार केलेला सांगशील आम्हाला?
तिरुपती निवासा व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
शाबास. यानंतर अं, आपलं नाव काय?
तन्मय विशाल दिनोदे.
तन्मय विशाल दिनोदे. अं, तू कोणता डायलॉग बनवलेला आहे?
पुष्पराज मैं झुकूंगा नहीं साला. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या हम फायर है.
अच्छा. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. अं, यानंतर कोण सांगतं आपल्याला? अरे हां, तुझं नाव काय?
स्पंद स्पंदन अनुप लाहोटी.
स्पंदन अनुप लाहोटी. हां, कोणता डायलॉग बनवला बाळा तू?
बड़े बड़े शहरों में छोटी छोटी गलतियां होती रहती.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. यानंतर कोण सांगतंय आपल्याला? हा, तुझं नाव काय?
भावे.
महावेश. पप्पाचं नाव?
आशिष.
आशिष. सरनेम?
अग्रवाल. हा, ठीक आहे. कोणता डायलॉग बनवला तुम्हाला?
कृष्ण.
हा, बोल.
कृष्ण वासुदेवाय हरे परमात्माने.
ठीक आहे, thank you thank you. तू कोणतं बनवलं? तुझं नाव काय?
शगुन धनराज मंत्री.
मंत्री शगुन धनराज मंत्री. ठीक आहे. कोणता डायलॉग बनवला बाळा तू?
तुम्हार मनोकामना पूर्ण हो.
धन्यवाद. ठीक आहे. तू, तुझं नाव काय?
माझे नाव अक्षता सतीश.
तापडिया. हा, कोणता डायलॉग बनवलेला तू? अं, थोडं मोठ्यानं बोल. Thank you, धन्यवाद. हा, तू कोणता बनवलेला आहे? ये समोर येतो थोडा. हा, जोरसे बोल. हा, तुझं नाव काय?
दर्श कल्पेश तापडिया. अगर कोई बाहर कैजुअलिटी में मरने के हालत में हो, उसे एक फॉर्म भरना जरूरी है.
हा, ठीक आहे, thank you. हा, तू बनवलाय? तुझं नाव काय? दिनोदे. हा, तू कोणता डायलॉग बनवलेला आहे?
हम भूतों से नहीं डर लगता हमको, भगवान से डर लगता.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. हा, तुझं नाव काय बाळा?
भगवान से डर लगता है.
सार्थक शिवाजी घुले.
घुले. हा, तू कोणता डायलॉग बनवलेला आहे?
लक्षात ठेवा, गाडी चालवत असताना तुमचा फोन मला सुद्धा लागू शकतो.
अरे, हे यमराज आहेत आणि हे सुद्धा आपल्याला संदेश देत आहेत की गाडी चालवताना आपण आपला मोबाईल वापरायचा नाही, कारण आपण जर मोबाईल वापरला तर आपलं काय होईल हे सांगताच येत नाही, असा संदेश त्यांनी आपल्याला प्रेक्षकांना दिला आहे. आणि यानंतरचा कार्यक्रम आपण पुन्हा समोर बघूयात.
सुषमा, अपने फोन में लो फोटो. सुषमा, ये फोटो अपने फोन में लो. बैनर क्लियर दिखा दो, थोड़ा टाइट ले लो. कहीं अटका से हो जाओ, छोटा छोटा अटका सा आ जाओ. टेढ़ो हो रहे हो कन्नू, थारा पकड़ को साइड को थोड़ा ऊपर पकड़. आनंद अट्टा देख, आनंद अट्टा देख.
लल्ला वो टूट जाएंगे वो. लल्ला हाथ नीचे करो.
अनुज थोड़ा सा बाजू में अटना सामने अक्षता जी के पास में. कन्नू थोड़ा ऊपर कर थारा पास को. थोड़ा बैनर अच्छे करता तो मुझे बोला देवी दिखेंगे फिर.
लल्ला बाबा बांसुरी सीधी करना. यान खड़े होते.
राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याच पार्श्वभूमीवर शासनानं शेतकऱ्यांचे योग्य पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी चांदवड तहसील कार्यालयासमोर चांदवड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार शिरीष कोतवाल, संपतराव गुप्ते, शिवाजी कासव, डॉक्टर राजेंद्र दवंडे यांच्यासह मोठ्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यात झालेल्या अवकाळी पाऊस नुकसान झाले त्या संदर्भात आपण काय सांगाल?
राज्यात आणि विशेषतः चांदवड तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर पावसानं थैमान घातलं आहे. सुरुवातीला यावर्षी एक महिना आधी पाऊस आला, शेतकऱ्यांना जरा बरं वाटलं. त्यानंतरमध्ये जवळजवळ एक महिन्याचा ताण दिला आणि आता जाता जाता प्रचंड मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं गेलं. काही ठिकाणी शेतकऱ्यांची माती, जमिनीतली मातीच वाहून गेली, त्यांची घरं पडली, त्यांच्या घरातल्या सगळ्या सामानाची नुकसान झाली आणि शेतकरी अत्यंत मेथाकुटीला आला आहे. यावर्षी कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल किंवा भाजीपाला तयार करणारा शेतकरी असेल, हा सगळा या पावसानं, अति पावसामुळे त्याची मोठ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कांदा उत्पादक शेतकऱ्याची अशी अवस्था झाली आहे, ज्या वेळेला कांदा बाराशे, चौदाशे, पंधराशे विकत होता त्यावेळेला शेतकऱ्याला वाटलं की भविष्यकाळामध्ये कांद्याला दोन पैसे मिळतील, त्यांनी कांदा लावून धरला. आज तोच कांदा हजार रुपयाचा विकतोय आणि एक क्विंटल कांदा तयार करायला दोन हजार रुपये लागतात आणि कांदा विकून मात्र त्या शेतकऱ्याला फक्त हजार रुपये मिळतात, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ज्या शे अतिरिक्त पाऊस पडला ज्या त्या ठिकाणी त्या त्या स ठिकाणच्या सगळ्या शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे केले पाहिजे, त्यांना पन्नास हजार रुपये एकरी अनुदान दिलं पाहिजे. एक ज्या शेतकऱ्यांनी गेल्या तीन महिन्यामध्ये कांदे विकले, ज्यांचे कांदे हजार, बाराशे, पंधराशे रुपये विकले, त्या प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी पाचशे क्विंटलची मर्यादा ठेवून एक हजार रुपयाचं अनुदान क्विंटल मागे या सरकारने दिलं पाहिजे, तरच हा शेतकरी जगू शकेल. अन्यथा या वर्षी शेतकऱ्याचं शंभर टक्के खरीप गेलेलं आहे, शंभर टक्के खरीप गेलेलं आहे. आज पोळ कांद्याच्या लागवडी मोठ्या प्रमाणात चालू आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु हा जो पाऊस झाला, हा पाऊस आत्ता मागचा जो झाला तोच एक दिवस जो अठरा तास पाऊस झाला, बाकीचा पाऊस काही ठिकाणी पडला, काही ठिकाणी पडला नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे जे सातत्य पावसाचं लागतं ते यावर्षी सातत्य नव्हतं. त्यामुळं माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही खताचे भाव वाढवले, तुम्ही औषधांचे भाव वाढवले, तुम्ही बियाण्यांचे भाव वाढवले, मजुरी वाढली, परंतु त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही आहे. तो देण्याच्या संदर्भामध्ये या सरकारच्या प वतीनं प्रयत्न झाले पाहिजे. कारण मागच्या काळामध्ये ज्यावेळा दोन हजार एकोणावीसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदीजी जेव्हा पिंपळगावला आले होते त्यावेळेला मी देखील दुरून भाषण ऐकलं होतं आणि त्यावेळेला ते म्हणाले होते की भाइयो दो हजार बाईस तक रुको, आपकी किसानों की आमदनी मैं दुगनी करूंगा. आमदनी दुगनी करूंगा याचा अर्थ असा आहे, आम्हाला जर एक क्विंटल कांदा विकायला खर्च येतो, एक क्विंटल कांदा तयार करायला दोन हजार रुपये खर्च येत असेल तर आमचे ते कांदे चार हजार रुपये क्विंटल विकले पाहिजे. हे विकण्याच्या संदर्भामध्ये सरकारचं काय धोरण आहे हे शेतकऱ्याला समजलं पाहिजे. आमच्या कांद्याला भाव नाही, आमच्या मक्याला भाव नाही, आमच्या भाजीपाल्याला भाव नाही, आमच्या अन्नधान्याला भाव नाही. तो भाव मिळावा एकच रास्त अपेक्षा आहे, नुकसान भरपाई मिळावी एकच रास्त अपेक्षा आहे आणि कर्जमाफी व्हावी ही रास्त अपेक्षा आहे. या मागण्या आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला करतो, त्या मागण्या सरकार लवकर पूर्ण करेल अशी अपेक्षा आहे.
बीडच्या बालाघाट पर्वत रांगेतील डोंगरदऱ्यात वसलेल्या कपिलधारवाडी या गावात जवळपास एक किलोमीटर अंतरापर्यंत मोठमोठ्या भेगा पडून रस्ता खचलाय. अनेक घरांसह जिल्हा परिषद शाळेच्या बांधकामाला तडे गेलेत. गावातील नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलंय. तर याच भागाची पाहणी अपर जिल्हाधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकाऱ्यांसह प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करून नागरिकांशी चर्चा केली. आमचं पुनर्वसन करा अशी मागणी कपिलधारवाडीच्या ग्रामस्थांनी केली आहे. तर प्रशासनाकडून यासाठीचे प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे.
नेमकं असं आहे की कपिलधारवाडी येथे हा जो प्रकार आहे, उदाहरणार्थ रस्त्यांना तडे जाणे, घरांना तडे जाणे, हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रशासकीय स्तरावर तिथं स्थळपाहणी करण्यात आली आणि तसे रस तडे गेले आहेत हे सत्य आहे. माननीय जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनीसुद्धा तिथं काल स्थळपाहणी केलेली आहे. काळजीपोटी सर्वांना आम्ही स्थलांतरित केलं आहे. मन्मथनाथ स्वामी मंदिर म्हणजेच कपिलधार येथे सर्व कुटुंबियांना आम्ही स्थलांतरित होण्याची विनंती केली आणि स्थलांतरित केलेलं आहे.
काय नेमकं आहे?
या संदर्भात आम्ही इथले जे सिनियर जिओलॉजिस्ट आहेत, भूगर्भ तज्ज्ञ, यांना सो सोबत नेलं होतं. त्यांनी असं त्यांचं मत व्यक्त केलं आहे की अशा प्रकारे जमिनीला तडे जाणे पावस अति पावसामुळे, सततच्या पावसामुळे होऊ शकतं. तथापि जिल्हाधिकारी महोदयांनी असं ठरवलं आहे की या प्रकरणात एक तांत्रिक समिती बोलवायची, त्या समितीकडून प्रॉपरली योग्यरित्या काय आहे प्रकार, कशामुळे घडतं आहे हे बघणे आणि भविष्यातसुद्धा अशा काही अडचणी येऊ शकतात का, घडू शकतात का, याची चाचपणी केली जाणार आहे. आज सध्या तरी आम्ही तिथले जे ऐंशी ते शंभर कुटुंब आहेत त्या सर्वांना साधारणतः साडेचारशे ते पाचशे लोकसंख्येला आम्ही या कपिलधार संस्थांमध्ये स्थलांतरित केलं आहे. दोन हजार तेवीसला अशा प्रकारे स्थलांतर किंवा पुनर्वसनाचा प्रस्ताव आलेला आहे.
मोहोळ तालुक्यातील Chincholi M I D C या ठिकाणी असलेल्या तुळजाई केमिकल्स या कंपनीला भीषण आग लागली असून कंपनीला लागलेल्या या आगीमुळे एम I D C परिसरातील आसपासचे कारखाने खाली करण्यात आले. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मात्र कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नंदुरबार जिल्ह्यासाठी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नियोजन विभागामार्फत जिल्ह्याच्या विकासासाठी अनेक कामांना मंजुरी देण्यात आली होती, परंतु मुदत संपून देखील मंजूर काम वेळेवर पूर्ण न होता निधी परत गेल्यामुळे यात दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेत. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत आज जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. या बैठकीला विजयकुमार गावित, आमशा पाडवी, शिरीष नाईक, जिल्हाधिकारी मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे सीईओ नमन गोयल आणि विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते.
आणि त्या दृष्टिकोनातून गेल्या महिनाभरापासून मी या ठिकाणी प्रयत्नशील आहे, परंतु अधिकारी बदनामी होते. त्यामुळे आता जिल्हा परिषद जर एजन्सी असेल किंवा स्टेट जर एजन्सी असेल तर खर्च का केला? खर्च नाही केला तर तुमच्याकडे जे पैसे होते, तुम्हाला तेवढे पैसे लागत नव्हते, तुम्ही अगोदर सांगायचं, आम्ही डायव्हर्ट केला दुसरीकडे.
केला आहे आणि आशा आहे की हे प्रकल्प निश्चितच आपल्या जिल्ह्याच्या विकासात मोलाचं कॉन्ट्रीब्युशन करतील. यानंतर आजच्या मूळ विषयाला जिल्हा परिषद मागील वर्षी अखर्चित निधीविषयी माहिती द्यावी कॅपो साहेबांनी.
या बातमीसह बातम्या गावाकडच्या मध्ये आता एवढंच. अशाच गावाकडील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.